नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सध्या चर्चेत असणारा विषय शिफारस पत्र, त्याचं वास्तव सत्य काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जे कोणी नवीन प्रशिक्षणार्थी व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील नियोजन काय आहे, पुढील नियोजन कसं असेल मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा कार्यकाळ वाढण्यासाठी, ते जाणून घेण्यासाठी नक्की पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा. आज आपण या व्हिडिओमध्ये वास्तव सत्य मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा कार्यकाळ वाढण्यासाठी ते जाणून घेणार आहोत. तर मुद्दा नंबर 1, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कार्यकाळ वाढेल का? हा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न घोंगावत आहे. सध्या या प्रश्नावर भरपूर सारी चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची जेवढ्या पण आस्थापनेतील काही प्रशिक्षणार्थी जेवढ्या आस्थापनेत आहेत, सगळ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की हा कार्यकाळ वाढेल का? तर या प्रश्नाचं उत्तर सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला कोणी सांगत नाही, कारण ते सध्या शांत आहेत, मौन आहेत. ते कार्यकाळ वाढेल का नाही हे स्पष्टीकरण देत नाहीये. त्यामुळे तुम्हाला कोणीही अजून सांगू शकत नाही की कार्यकाळ वाढेल का. पण मुद्दा नंबर 2, सगळ्या चर्चेत असलेला विषय शिफारस पत्र, जे त्यांनी GR निघालेला होता त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 4.5, ज्या आस्थापनेत खरोखर प्रशिक्षणार्थ्यांची गरज आहे, ज्या आस्थापनेत खरोखर गरज आहे अशा आस्थापनेत ते कार्यकाळ वाढवून त्याची नेमणूक करू शकतात. तर अशा आस्थापनेत, जिथं आस्थापनेत गरज आहेत अशा आस्थापनेला तुम्हाला शिफारस पत्र द्यायचं आहे. तर ते शिफारस पत्र कसं पाहिजे, लेटर हेडवर कशा प्रकारे सही घ्यायची, लेटर हेड काय असतं, तर तुम्हाला हे वर दिसत असेल अशा प्रकारे लेटर हेडवर तुम्ही पूर्ण शिफारस पत्र बनवून घ्यायचं आहे. शिफारस पत्राची खालील डिस्क्रिप्शन मध्ये मी word फाईल दिलेली आहे. word फाईल का दिलेली आहे, तर word फाईल तुम्ही स्वतः एडिट करू शकता.